तर हॅलो गाईज, तर I hope की तुम्ही सगळे चांगलेच असतील आणि गाईज चांगलेच राहा. आणि हा माझा पहिला व्लॉग आहे म्हणून थोडा गाईज सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्कीच करा आणि थोडा सपोर्ट करा मला. तर पहिला व्लॉग आहे, तर पहिला व्लॉगमध्ये असं काही काहीच खास तर नाही, पण आपण या व्लॉगला नक्कीच खास बनवू, नक्कीच. तर आज माझी प्रॅक्टिस आहे क्रिकेटची, तर आपण आज प्रॅक्टिस आहे, उद्या मॅच आहे. तर पहिला आपण प्रॅक्टिसला जाऊ, तुम्ही बघा मी जातो प्रॅक्टिसला, आपण प्रॅक्टिस करू, काय काय होते पुढे ते कंटिन्यू व्लॉगमध्ये तुम्ही बघत राहा. आणि उद्या मॅच आहे तर मॅचचं पण बघू आपण काय काय होतं, जिंकतो की नाही, बघत राहा. तर कंटिन्यू व्लॉगमध्ये तुम्ही काहीच राहा पहिला. तर चला आपण प्रॅक्टिसला जाऊ. तर गाईज पोचलोय आता भाऊ संच्या इथे आणि भाऊ पण निघलाय, हे बघा आता निघतोय निघतोय आम्ही प्रॅक्टिसला. तर बघत राहा तुम्ही ब्लॉग. तुला थोडा काम होता तर भाऊ बाहेर गेला आणि मी वंजारपाड्यावर पोचलोय. मी वाट बघतोय माझ्या मित्राची, तर मित्र यायला लागले, बघू कुठपर्यंत येतो मित्र आणि मग जाऊच आपण प्रॅक्टिसला परत आपले चाललेलो तिथेच. तर गाईज फायनली मित्र आलेला आहे. हे बघा सूरज, नशीब आलास, तेव्हापासून वाट बघत होतो तुझी, नशीब आलास तू. असलं काय असलं काय
मला फोन करून सांगलं ये बरं प्रॅक्टिसला, तर मी आलेलं आहे टायमावर.
हा मग या आता रिक्षा रिक्षात गेला असता त्यापेक्षा याला सांगितलं की मी गाडी घेऊन आलोय, आपण जाऊ मस्त. बरा झाला आलास बाबा.
तो काही आता येऊ मरून ठेवणार आहे.
तर त्या जाऊन दे, इकडे ये आणि मला सांग, आपला पहिला ब्लॉग आहे तर तू काय बोलशील पहिल्या ब्लॉग मध्ये?
पहिल्या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर लाईक किंवा सबस्क्राईब करून घ्या.
हा सपोर्ट नको का करायला, सांग ना भाई.
सपोर्ट पण करा आणि जे कॅप्शन मध्ये ज्या लिहायचं आहे कमेंट मध्ये असं असेल तर टाका, तुम्ही चांगलं टाका काहीतरी.
हा कॅप्शन मध्ये या कमेंट मध्ये, कॅप्शन मध्ये नका काहीच, कमेंट मध्ये टाका. चला तर पुढे भेटू ब्लॉग मध्ये, कंटिन्यू. आलो आलो पोहोचलोय कॉलेजला, तुम्ही बघू शकता. आणि कॉलेजला पोहोचला, आता तुम्हाला ग्राउंड दाखवतो. कॉलेजच्या आतमध्ये ग्राउंड आहे. तर हा बघा ग्राउंड, हा बघा ग्राउंड, इथे प्रॅक्टिस होतो, प्रॅक्टिस होते आमची. बट अजून कोणी सरबीर कोणी आलेलं नाही अजून, तर अजून येतील प्लेयर्स पण येतील अंडर नाईन्टीनच्या आमच्या टीममधले. तर बघू येऊन दे त्यांना, मग प्रॅक्टिस चालू करेल तवर. तर असेच राहा. तर गाईज आता टीमचे प्लेयर्स आलेले आहेत, तुम्हाला टीमचे प्लेयर्स दाखवतो. पहिल्यांदा तुम्हाला आमचा कॅप्टन दाखवतो. कोण कॅप्टन आहे? अरे कॅप कॅप्टन भाई. तर भाई माझा पहिला व्लॉग आहे कॅप्टन. तर भाई थांब ना, तू बोलतो का तू बोलतो का थांब ना. तर काय व्लॉग मध्ये बोलशील?
भाई काय बोलायचं भाई, प्रज्वल आहे म्हणून आमची टीम आहे भाई, नाही तर काहीच नाही.
बघला कॅप्टनला किती विश्वास आहे माझ्यावर बघा. आता तुम्हाला अजून एक प्लेअर दाखवतो फेमस, आमच्या टीमला फेमस प्लेअर दाखवतो तुम्हाला, ऋतिक सोलंकी. भाई तू काय बोलशील?
भाईला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन चॅनलला सपोर्ट करा भाईला.
धन्यवाद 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 भाई. अजून काय नाही का बोलणार?
हा, चला वॉर्मअप करूया. आता काय बोलायचं आहे, आता जरा ऊन आहे, जरा मोबाईल ठेवायचा, मोबाईल गरम झाला मग थोडा नुकसान आहे.
अजून काय नाही? हा बरोबर आहे.
जरा आपण प्रॅक्टिस करू.
अजून तुला दाखवतो, हे बघा इथे प्लेयर्स आहेत काही, इकडे प्लेयर्स आहेत काही, एक मुलं जे अकॅडमीमध्ये आहेत ती प्रॅक्टिस करतात. तर आम्ही पण आता करू प्रॅक्टिस आणि मग तुम्हाला भेटतो नंतर. प्रॅक्टिस संप प्रॅक्टिस झालेली आहे पूर्ण. तर चाललो एक घरी, जातो भिवंडीला, थोडं काम आहे. काम झालं की बघू, जर चॅलेंज ग्राउंडवर सेव्हन्टीनच्या बी एन एन कॉलेजची मॅच आहे तर ती मॅच बघायला भेटली तर बघू आपण चॅलेंज ग्राउंडवर पण जाऊ आणि बघू मॅच होते का त्यांची. चालू आहे, ते जिंकल्यात असं मला वाटतं, दोन मॅची जिंकल्यात. तर जाऊ आपण बघू त्यांची मॅच चालू आहे का, नाहीतर मग घरी जाऊ. तर चला काही आता आलोय आर केच्या शॉपमध्ये कॅप घ्यायला. याला याला कॅप घ्यायची होती, मागे लागलेला नुसता का कॅब घ्यायची कॅब घ्यायची म्हणून कॅब घ्यायला आलो जाऊन. ते कॅब बघा एवढ्याच आहेत, ही आहे ही आहे ही आहे.
छोटे
तर तेवढ्या खास तर नाही वाटले मला कॅब, तरी आपण अजून बघू कॅब कशा आहेत बघू. ही बघा, ही काय अजून
अजून नाही का? और नाही का?
बघ, एवढ्याच कॅब आहेत. तुला कुठले आवडते बघ, आण बघू इकडे ती. ये काय मला ती पण काढ, मिनी काढलेली काढ.
हेलो.
हा आणि इकडे
ज़्यादातर क्रिकेट की टी शर्ट्स है और फुटबॉल की कम है.
बघ, हे दोघांपैकी बघ, धर.
दोघांपैकी एक भारी आहे.
बघ बघू आपले एक कॅब कशी आहे. ते पण नाही रे एवढी चांगली वाटत. कुठली वाटत तुला चांगली? घे, तुला पसंत आले तर मग
पसंत आहे म्हणून तर बोललो. ब्लॅक वर येणार रे आपण,
घे, मग हे घे सर.
कारण की कपडा.
काही ज्याला ही कॅब पसंत आले ही वाली घेतो मग. अजून काय आले बाईला पसंत घ्यायला लागेलच आता.
घे मग चल चल तिथं चल. तर गाईस प्रॅक्टिसची आता घरी आलोय आणि बस फक्त काय खाल्लं पण नव्हतं. आता खाईन, जेवीन बिवीन आणि झोपीन. आणि आपला ब्लॉग कंटिन्यू राहील, कारण उद्या मॅच आहे, मॅचचं पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, अजून मॅच दाखवायची आहे उद्याच्या दिवशी. आता डायरेक्ट आपण उद्याच भेटू. तर चला गाईज, बाय बाय. तर गुड मॉर्निंग गाईज, आता मी उठलो आहे आणि मॅच आहे आपली आज. जसं मी सांगितलेलं की उद्या मॅच आहे, तर आज आहे मॅच. तर आता फ्रेश होतो आणि निघतो मॅचसाठी. नऊ वाजल्या हल्ली, आता जाऊ आपण मॅचला. तर बघू आता काय होतं. तर भेटू डायरेक्ट आपण डायरेक्ट चॅलेंज ग्राउंडच्या इथे. चॅलेंज ग्राउंडवर मॅच आहे, तर डायरेक्ट चॅलेंज ग्राउंडवरच भेटू आता आपण. तर मित्रांनो परत आता पोचलो आहे चॅलेंज ग्राउंडवर. जसं तुम्हाला सांगितलेलं का आपण चॅलेंज ग्राउंडवर पोचल्यावर परत आपण ब्लॉग कंटिन्यू ठेवू. तर तसं चॅलेंज ग्राउंडवर पोचलो आहे आता, बघ दाखवतो. हे बघा चॅलेंज ग्राउंड. आणि तसाच आपण आता आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवतो ग्राउंड, पिच कशी आहे, काय आहे दाखवतो. तर बघूच आपण आता.
वरती
तर गाईज चला आता आतमध्ये जाऊ, बघू काय कसं आहे. ह्यो जोडीला आली ऋतिक आहे, अजून सुयश सुयश आहे एक जोडीला. आणि ह्यो कालचा ममद्या आपला, अं, काय बोललेलो कॅप्शनवाला, कॅप्शनवाला, कॅप्शनवाला.
सूरज सूरज कॅप्शन गाडी आहे जरा.
तर जाऊ आपण पुढं पुढं बघू. ए भाईला घे. अ, बाई बाई बिझी आहे जरा, बिझी आहे बाई जरा, बिझी आहे, राहून दे, नंतर येऊ बाई जवळ. आणि आमचा पहिला बॉलर
पहिला नाही तिसरा,
का तिसरा
तिसरी ओव्हर.
तिसरी ओव्हर.
तिसरी ओव्हर का?
कॅप्टनची इच्छा आपण पुरी करू शकतो.
अरे कॅप्टन काय भाई, तू पहिली ओव्हर टाकशील.
कॅप्टन
कॅप्टन बरोबर ना? कॅप्टन काय बोलतो, पहिली ओव्हर टाकल ना?
बघू बॉल बघू.
हा. आणि आमचे शेठ स्टार जयेशजी गायकवाड. ना भाई तू काहीतरी बोलून ना ना आता व्लॉग मध्ये, काय तर बोल, काहीतरी तर बोल आता. आले तर भाई बोल ना. भाई काय बोलत नाही आमचे सर, गपचूप आहेत जरा.
सगळा मॅच झाल्यावर बोलतो
वा मॅच झालं बोलतो.
भाई. वन साइड आहे बघा, एक सगळ्यांना बघा, हे फायनल जिंकून जाणार आहेत सगळे.
बघा बघा ये प्लेयरांची तोंड लक्षात ठेवा का.
याला पहिली वर द्यायची आहे.
इथे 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 आम्हीच फायनल मारणार आहे.
थांब थांब, असं नाही.
असं नाही आपणच मारू, आपल्याला जायचं आहे ना पुढं. बघा इकडं मॅच, इकडं मॅच चालू आहे. हा ग्राउंड आहे, ग्राउंड पण तुम्ही बघू शकता. हा चॅलेंज ग्राउंड आहे. बाकी कुठे गेला सुयश, कुठे गेला सुयश?
तू यश गेला तो इथं.
थांबा तुम्हाला अजून प्लेयर्स दाखवतो.
यश काय बोलशील मग आता ब्लॉग मध्ये?
नाही नाही, माझा भाऊ व्लॉगिंग करताय, माझ्या भावाला सपोर्ट करा.
हा हा धन्यवाद धन्यवाद, खूप तुमचा धन्यवाद.
ए वांड्रा
बोल ना मग अजून काहीतरी बोल ना, ब्लॉग चालू आहे भाई, काहीतरी आपल्याला मजा नाही जे ब्लॉग मध्ये, पहिला ब्लॉग आहे तर.
आता पाहायला भेटेल आता मॅच तर होते तरी नशीब वरून नाही, वरून असं तर वरावरी असती.
ते बाबा वरून बघला तुला असा बोलतो, जर वरून तू ब्लॉग बघशील ना तर भाई रिवेज पाहिजे का याला, काहीतरी बोलत तू आता, नाही तर मग मला बोलायला आलास ना का तू का बघ का.
येईल येईल वरून, वरून कमिंग सून आहे. वरून आले गेले, वरून वहिनी, वहिनीचे वहिनी
हा वरून थोडा बाहेर आहे. हे वहिनी बिनी नको रे भाई, वहिनी बिनी काय नाही, वहिनी बिनी काय नाही काहीच. तो थोडा बाहेर गेले, आमचा बॉलर होता तो पण, तो येईल नंतर.
वन साइड हिरो होता डायरेक्ट सहा बॉल आठ रन.
फक्त बोलले तो भाई तुम्ही फक्त फायनल मारला, बाकीचा मॅच मी बघतो.
मी फक्त बदलापूरला मी घेता घालेल
बदलापूरला नाही बोईसरला.
बोईसरला. सॉरी बाबा, आमची इथं टीम बघा, डायरेक्ट कचरा इलेव्हन, डायरेक्ट आग लगा देंगे.
मग
एवढा बेकार कचरा आहे.
कचरा नाही, ब्रँड आहे आमचा captain one side hero direct.
कोणता बी देणार काय
चालेल, चला तर असंच राहा ब्लॉगमध्ये, आपण अजून तुम्हाला दाखवू काय मजा करतो काय नाही ते. तर मित्रांनो तुम्हाला आता लास्ट आमच्या टीमचा किपर दाखवतो. किपरची आमच्या टीममध्ये भूमिका कोण करतो ती तुम्हाला दाखवतो. लास्ट प्लेअर आमचा, सगळ्या टीम तुम्हाला दाखवले, म्हणजे टीममधले सगळे प्लेअर दाखवले, बट आता तुम्हाला आमचा किपर दाखवतो. तर यो बघा कृष्णा, आता बोल काय तरी.
काय बोलू?
काय बोल म्हणजे काय पण बोल, तुला काय वाटतं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र. बाकीचा पुढचा नकार, त्या पुढचा इग्नोर करा. जय हिंद जय महाराष्ट्र गाईज. तर गाईज आमची सेव्हन्टीनची मॅच होती, त्यावेळी तर असे खेळले का डायरेक्ट दोन बॉलातच मॅच जिंकली, दोन्ही चक्के मारले आणि मॅच जिंकून टाकली.
फायनलला गेलो.
हे बघा लाईनअप त्यांचा चाललेला आहे आणि ही टीम आहे सेव्हन्टीनची बेनांची. तर बघू आपण आता त्यांच्या जवळ जाऊ, किती खुशी झाली ते फायनलला पोहोचले ना डायरेक्ट. आता फायनलमध्ये सेव्हन्टीनची टीम, असाच आम्हाला पण खेळायचं आहे आणि आम्हाला पण फायनलमध्ये जायचं आहे.
हे आपल्याला डायरेक्ट फायनलला टाकायला पाहिजे. ते जरा ऑर्गनायझेशन चांगलं नाही, तर आम्हाला डायरेक्ट फायनल.
बघू.
आम्ही उद्या येतो, चला घरी जा, डायरेक्ट फायनल खेळू जा.
हा मग काय, आम्ही डायरेक्ट आम्ही डायरेक्ट उद्याच येतो ना, डायरेक्ट फायनल खेळून जातो ना, नाही का बरोबर ना? कारण का आमच्या जास्त कोण मला वाटत नाही टक्करला आहे, नाही येत आपल्या टक्करला. बघा बघा काही आधी आलेला आहे, आधी काय बोलतील, एकच बोला आता काय बोलू, एकच बोला पन्नास
पन्नास रन मारली एकच बॉलान,
सगळी टीम सगळी टीम.
रन. मग आता तुम्ही फायनलला बोलले, तुला कसं वाटतं?
एकदम ठीक वाटते, एकदम कूल वाटते.
एकदम ठीक वाटतं, कूल वाटतं. चल कॉंग्रॅच्युलेशन, फायनलला पोहोचले तुम्ही. असाच फायनल मारा आता बस, आम्ही पण मारता येतो तुमच्या जोडीला.
तर काही मॅच तर काय लागलेली नव्हती, तर मॅच नाही लागली तर आता आलेलो भाविकामध्ये. भाविकामध्ये आलो, थोडा खाला, चायनीज खाला. हे बघा संपवला पण आम्ही खाल्ला, संपवला. आता खातो. आता बघू, अजून सेव्हन्टीनची फायनल नाही झाली. सेव्हन्टीनची फायनल झाल्यावर मग लगेच नाईन्टीनच्या मॅच आहेत. मग बघू आमचं काय आता कोणचे मॅच लागते काय लागते. आता इथे खाले वेले मस्त. आता जातो परत चॅलेंज ग्राउंडला, भेटू आपण तिकडं. चला तर. तर गाईज आता टॉस झाला आणि टॉस जिंकून फर्स्ट आमची बॅटिंग आलेली आहे. तर आता तू थोडेसे क्लिप्स तुम्ही बॅटिंगचे बघा आणि नंतर आम्ही जिंकतो की नाही ते तुम्ही बघाच, कंटिन्यू व्लॉगमध्ये बघत राहा. तर चला बघूया. तोवर तर वॉर्मअप थोडा करतो. वॉर्मअप केल्यानंतर थोडा टीमचा फोटोशूट करतो आणि मग लगेचच आमची मॅच लागेल. तर चला असंच राहा कंटिन्यू. तर गाईज काही मॅचेस जिंकून आणि सकाळपासून आणि आता एक बाय दिलेली आहे आम्हाला, तर ती बाय भेटून आता आम्ही डायरेक्ट फायनलला पोचलो आहे. तर ही बघा, ही आता सेमीफायनल चालू आहे. ही बघा, यांची सेमीफायनल चालू आहे. याच्यानंतर आमची फायनल आहे. तर आता बघूया फायनल मारतो की नाही मारत. एवढ्या मॅच तर जिंकलोय आता, तर बघू काय होतं ते. काहीच आता फायनल लागलेली आहे आणि पहिला आमची बॅट फर्स्ट आहेत. आमचे दोन ओपनर्स पहिला गेल्यात बॅटिंग करायला.
याला नाही ओळखत तू? कोण आहे? याला नाही ओळखत? त्याची कॅच घेतलेली मी लास्ट इयर ते ग्राउंडला पहिली कॅच घेतलेली, ती रील टाकलेली मी.
Come on boy, चल चल चल, शाबाश शाबाश.
Game changer catch.
यो बॉल डॉट, यो बॉल डॉट पाहिजे. यो बॉल डॉट, यो बॉल डॉट. तू चुत्या तिथं बॉल स्टॉप होता तो. अरे यार,
तर गाईज आता मॅच संपलेली आहे. हार्ड लक राहिला, आम्ही फायनलला एक रनशी हारलो. तर आता जाऊन द्या, होणार होतं ते झालंच आता. तर असेच आता न्यू व्लॉग्स येत राहतील आणि तुम्ही सपोर्ट करा मला.
आम्ही जिंकलो आपण.
हा, हे सेव्हन्टीन हे सेव्हन्टीन वाले होते, आम्ही नाईन्टीन वाले होतो, पण सेव्हन्टी वाले जिंकले म्हणून तुला congratulations.
आम्ही जिंकलो. Thank you thank you.
आणि व्हाईस कॅप्टन तुला पण कॉंग्रॅच्युलेशन्स.
व्हाईस कॅप्टन आहे मी. आमची अंडर नाईनची टीम जाम भारी केली, एकदम
हा, आता पुढच्या पुढच्या वाले <laughs> नाही
माझ्याशिवाय पत्ता येला नाही यांचा. यो बडवा बारा.
आता आम्ही आता आम्ही अंडर सेव्हन्टीनची बॉईज बोईसरला जाणार आहोत नेक्स्ट टुर्नामेंटसाठी.
रे भाई,
तर तो- त्याच्यासाठी तुमच्या शुभेच्छा द्या, तुमच्या शुभेच्छा पाहिजेत आम्हाला.
मग त्याच्यासाठी कॉंग्रॅ कॉंग्रॅच्युलेशन्स नक्कीच गाईज, यांना शुभेच्छा द्या कमेंट बॉक्समध्ये. आणि चला तर मग असेच आता गाईज व्लॉग येत राहतील, तर तुम्ही बघत राहा आणि सपोर्ट करा म्हणा.
हे याच्यात जाणार आहोत, ते सिग्नेचर घ्या डॉक्युमेंट्स वरती.
चला टाटा बाय बाय. बघा इथं जमली कुस्ती, जंगली कुस्ती जमली.